भाजपच्या उमेदवारांच्या नावाबाबत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून नित्य नवा दिवस नित्य नवं नाव असाच नवा अध्याय सुरू झाल्याचं सध्याचं चित्र आहे.
भाजपनं अद्याप सोलापूर लोकसभेसाठी उमेदवार जाहीर केलेला नाही. दररोज नवं नाव चर्चेत येतं. चर्चेचं गुऱ्हाळ आणि तर्कवितर्क लढवले जातात. सोशल मीडियावर तर शक्यतेवर घमासान अशा शब्दात सामना रंगतो. एका उमेदवाराच्या नावाची चर्चा संपल्यानंतर दुसरं नाव, दुसरं संपलं की तिसरं, तिसरं चौथं नाव अशी ही मालिका सुरूच होते. पुन्हा ही सर्व नावं मागं पडतात आणि नवं नाव समोर येतं. थोडक्यात उमेदवाराच्या नावाबाबत भाजपमध्ये नित्य नवा दिवस नवं नाव हा एक नवा अध्याय सुरू झालेला दिसतोय. आमदार विजयकुमार देशमुख, माजी खासदार अमर साबळे यांच्या नावानं आघाडी घेतली होती, परंतु त्यांची नावं मागं पडली. निवडणुकीच्या प्रवाहात त्यांचं नाव अर्थात नौका तुर्तास तरी तग धरू शकली नाही. माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांच्या नावाची अचानकच एंट्री झाली. वकील साहेब सोलापुरी आलेही, त्यांची हवाही झाली, चर्चाही झाली, परंतु हे नाव पुन्हा मागं पडलं. ॲडव्होकेट कोमल ढोबळे यांच्या नावानेही जोर धरला होता, परंतु त्यांचं नाव चर्चेतून गायब झालं. विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्याप्रमाणे आणखी एका स्वामीजींचं नाव पुढं आलं होतं, व्यंकटेश्वर महास्वामीजींच्या रूपानं. त्यांचीही चर्चा झाली, तीही रंगली, मात्र तेही नाव पिछाडीवर गेलं. विद्यमान आमदार राम सातपुते यांच्या नावाचीही चर्चा रंगली. जवळपास फायनलच म्हणत असताना त्यांचं नावही अदृश्य झालं. त्यानंतर शिवसेनेच्या प्रदेश प्रवक्त्या आणि धाराशिव संपर्क प्रमुख डॉक्टर ज्योती वाघमारे यांचं नाव आता पुढं आलं आहे. सोशल मीडियावर भाजप उमेदवाराच्या नावाची चर्चा, शक्यता, दाट शक्यता वर्तवण्यात येत असतानाच लातूरचे उद्योजक पद्मश्री मिलिंद कांबळे यांच्या नावाची चर्चा आणि त्यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा व्हायरल होताना दिसते. या नावाच्या चर्चेबाबत सत्य तथ्य लवकरच समजेल. तुर्तास भाजपनं उमेदवाराच्या नावाबद्दल कमालीची गोपनीयता बाळगली आहे. मात्र एक बाब खरी की चर्चेतील सर्व नाव बाजूला सारून अपेक्षित नाव ऐनवेळी टाळून अनपेक्षितरित्या नवख्या नव्या उमेदवार सोलापूरकरांसाठी द्यावा असंच भाजपाला वाटतं. असाच उमेदवार जाहीर होण्याचे संकेत मिळत आहेत. तुर्तास तरी वेट आणि वॉच एवढंच म्हणता येईल.